तुमच्या सोन्याची आणि मोतीची काळजी घेण्यासाठी काही टिप्स आहेत. म्हणजेच तुमच्या घरातील पाळीव प्राणी कुत्रा किंवा मांजर हे पाळायला सर्वांनाच आवडतं आणि घरातील वातावरण सुद्धा खूप छान राहतं. आता याच पाळीव प्राण्यांची उन्हाळ्यात काळजी घेण्यासाठी किंवा त्यांची सुरक्षा करण्यासाठी आपण काय करू शकतो यासाठी आहेत या खास टिप्स. पहिली टिप्स, हायड्रेशन. हायड्रेशन ही गुरुकिल्ली आहे. तुमच्या पाळीव प्राण्यांना नेहमीच ताजे स्वच्छ पाणी उपलब्ध आहे याची खात्री करा. सोबतच गरम हवामानात ते लवकर डिहायड्रेट होऊ शकतात. जर ते जास्त सक्रिय असतील तर पटकन डिहायड्रेट होतात. मांजरी किंवा कुत्रे पाणी पिण्यास उत्सुक असतील तर त्यांच्यासाठी पाण्याचे कारंजे वापरण्याचा विचार करा. सावली आणि थंड जागा द्या. तुमचे पाळीव प्राणी विश्रांती घेऊ शकतील अशी सावलीची आणि थंड जागा बघा. सकाळी 10 ते दुपारी 4 दरम्यान खूप उष्णता असते, त्यावेळी त्यांना घरीच ठेवा. कूलिंग मॅट किंवा पंखा सुद्धा लावण्याची व्यवस्था करा. गरम फुटपाथ टाळा. शक्यतो आपण पाळीव प्राण्यांना संध्याकाळच्या वेळी किंवा कधीही बाहेर घेऊन जातो, त्यावेळी डांबर किंवा कॉन्क्रीटचे जे रस्ते असतात, फुटपाथ असतो तो फार गरम होतो. फुटपाथ आधी तुम्ही तुमच्या हाताने चेक करा की जमीन किती गरम झाली, फुटपाथ किती गरम झालाय आणि जर जास्त गरम असेल तर निश्चितच ते प्राण्यांच्या पंजांसाठी खूप गरम असतात. नियमित ग्रूमिंग करा. पाळीव प्राण्यांचे केस, नखे जास्त वाढतात, त्यांना स्वच्छ ठेवणं, त्यांचे केस वेळेवर कट करणं, नखं वेळेवर कट करणं फार गरजेचं असतं. केस वेळेवर कट केल्यामुळे उन्हाळ्यात त्यांना त्रास होत नाही. उष्णतेपासून त्यांची बरीचशी काळजी घेतली जाते. पाळीव प्राण्यांना कधीही गरम गाडीत सोडू नका. तुमच्या पाळीव प्राण्यांना पार्क केलेल्या गाडीत कधीही सोडू नका, अगदी काही मिनिटांसाठी सुद्धा. कारमधील तापमान खूप लवकर धोकादायक पातळीपर्यंत वाढू शकतं, त्यामुळे उष्माघाताचा त्रास सुद्धा प्राण्यांना होऊ शकतो. खास करून उन्हाळ्यात उष्माघातांच्या लक्षणांवर लक्ष ठेवा. ही लक्षणं म्हणजे काय असतात तर अतिताप येतो, श्वास घ्यायला अडथळा येतो, लाळ येणे, सुस्ती, उलट्या होणे, कोसळणे. जर तुम्हाला उष्माघाताचा संशय असेल तर तुमच्या पाळीव प्राण्याला ताबडतोब थंड ठिकाणी हलवा, पाणी द्या आणि पशुवैद्यांशी संपर्क सुद्धा साधा. हलक्या रंगाचे फर किंवा गुलाबी त्वचेचे पाळीव प्राणी जे असतात, जसं की काही कुत्री, मांजरी, विशेषतः पांढरे नाक किंवा कान असलेले पाळीव प्राणी हे सूर्यप्रकाशास अधिक संवेदनशील असतात. त्यांच्या कानावर, नाकावर आणि इतर असुरक्षित भागावर पाळीव प्राण्यांसाठी सुरक्षित सनस्क्रीन सुद्धा तुम्ही वापरू शकता. या टिप्स फॉलो केल्यामुळे तुम्ही तुमच्या घरातील जे पाळीव प्राणी आहेत त्यांची विशेष काळजी घेऊ शकता. जास्तीत जास्त उन्हाळ्यात बाहेर न पडणे आणि थंड ठिकाणी त्यांना ठेवणे, त्यांच्याशी योग्य वागणे आणि योग्य काळजी घेणे हेच महत्त्वाचे मुद्दे आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं नक्की कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण टिप्ससाठी Only Maniniला जरूर सबस्क्राईब करा.